डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. डॉक्टर
सम्मा सम्बुद्धस्स.
शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं.
बुद्धांसाठी निर्माण केलेलं काय हिंदूंसाठी नाही, मुसलमानांसाठी नाही, भगवान बुद्धांचा अनुयायी.
पाठीमागे 3 आणि 2 अशा रांगा लागू द्या. 4 आणि 2,
4 3.
आलेल्या सर्व महिला उपासकांना विनंती आहे, आपण सहभागी व्हा. दोन दोनच्या रांगेत या. दोन दोनच्या रांगा लावा.
स्पीड वाढलाय म्हटलं.
रद्द करा. बौद्धगया टेम्पल रद्द करा. बौद्धगया टेम्पल रद्द करा. बौद्धगया टेम्पल रद्द करा. अरे जय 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 भीम. अरे जय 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 भीम.
बोधगया महाविहार मुक्ती आंदोलन हे जवळपास 50 वर्षापासून सुरू आहे. काही दिवसांपासून भिक्खू संघ तिथे उपोषणाला बसलेला आहे आणि याच्या निषेधार्थ संबंध जगातून हे आंदोलन ठिकठिकाणी होत आहे. याचीच दखल घेत उल्हासनगरमधील सर्व बौद्ध अनुयायी एकत्र येऊन यामध्ये अनिल खंडागळे, केदारे साहेब, शोभाताई व विविध जय गायकवाड, विविध सर्वांनी एकत्र येऊन आपापल्या क्षेत्रामध्ये जनजागृती केली. कुठं स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली, कुठं बैठका घेतल्या, लोकांना जागृत केलं व अतिशय शांतप्रिय पद्धतीने भिक्खू संघाच्या मार्गदर्शनाखाली आणि नेतृत्वाखाली प्रांत कार्यालयामध्ये हा शांती मोर्चा इथे आलेला आहे. जेणेकरून आमची हीच मागणी आहे, बीटी ऍक्ट 1949 रद्द व्हावा व जे विहार आहे ते मुक्त व्हावं. ज्याप्रमाणे हिंदू मंदिरं हिंदू व्यवस्थापनाच्या देखरेखीखाली कार्यरत आहेत, मस्जिदी मुस्लिम व्यवस्थापनाच्या अंतर्गत आहेत, चर्च आहेत, त्या जे जेवढे धार्मिक संस्था आहेत त्या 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 धर्माच्या व्यवस्थापनाखाली त्या कार्यान्वित आहेत. परंतु बोधगया जे आमचं महाविहार आहे ते ब्राह्मण समाजाच्या नेतृत्वात त्यांच्या व्यवस्थापनाच्या अंतर्गत आहे, जो बौद्ध समाज हा स्वीकारू शकत नाही आणि म्हणूनच ठिकठिकाणी आंदोलन होत आहेत. हा कायदा रद्द व्हावा आणि हे विहार मुक्त करून बौद्ध व्यवस्थापनाला देण्यात यावं, हीच आमची सर्वांची मागणी आहे.
बघा, कोणत्याही धर्माच्या व्यक्तीने दुसऱ्या धर्माच्या धर्मस्थळावर अतिक्रमण करणे हे मानवी मूल्याच्या विरोधात आहे, नैतिकतेच्या विरोधात आहे. बौद्ध हा स्वतंत्र धर्म आहे, त्याला आम्ही धम्म म्हणतो आणि त्या ठिकाणी घुसखोरी करून संविधान लागू होण्याच्या आधी एखादा कायदा बनवून त्या ठिकाणी इतर धर्मियांनी घुसखोरी करणे हे काही योग्य नाही. आणि हा संघर्ष गेल्या 50 वर्षापासून सुरू आहे. 50 वर्षापासून बौद्ध अनुयायांची ही मागणी आहे की बौद्ध गया जे आहे हे तुम्ही खाली करा, ते बौद्धांच्या ताब्यात द्या. आणि जो BT act आहे, बौद्धगया टेम्पल ऍक्ट 1950, तो संविधान बनण्याच्या, लागू होण्याच्या आधी झालेला कायदा आहे. त्याला संविधानाच्या तरतुदीनुसार मान्यता नाही, तर तो रद्द करा. आणि त्या मागणीला कोणतंही प्रशासन जुमानत नाही, म्हणून ठिकठिकाणी अख्ख्या देशामध्ये आणि संपूर्ण जगामध्ये आंदोलन सुरू आहे.
खरं म्हणजे ते विहार आहे, परंतु मंदिर टेम्पल दाखवून त्या ठिकाणी 9 लोकांची ट्रस्ट कमिटी ही जाहीर केली. त्या ट्रस्टमध्ये 5 लोक हिंदू आहेत आणि 4 लोक बौद्ध आहेत. खरं म्हणजे कुठल्याही समाजाची वास्तू असेल, मंदिर असेल, चर्च असेल, मस्जिद असेल, मस्जिद असेल तर तिथं संपूर्ण ट्रस्ट हे मुस्लिमांचं असतं, चर्च असेल तिथे ख्रिश्चनांचं ट्रस्ट पूर्ण असतं आणि हिंदू असेल तर हिंदूंचं असतं. परंतु भारतामध्ये असा एकच प्रकार अजब आहे का त्या ठिकाणी बौद्ध विहार आहे आणि बौद्ध विहारच्या तिथे 5 हिंदू आणि 4 बौद्ध अशा पद्धतीचं ट्रस्ट अस्तित्वात आलंय. ते 5 लोक त्यांना जे अपेक्षित आहे त्या पद्धतीनं त्यांच्या मतानुसार निर्णय घेतात आणि बौद्धांच्या विरोधात अशा पद्धतीचं तिथे कायदे कानून राबवले जातात. त्या गोष्टीचा वेळोवेळी निषेध झालाय, परंतु आता संपूर्ण भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि जगामध्ये सुद्धा या गोष्टीचे पडसाद उमटायला लागलेत. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी आंदोलन तीव्र केलंय. आज या ठिकाणी आपण फक्त निवेदन देऊन थांबलोय, शासनाचा निषेध केलाय. शासनाने लवकरात लवकर अशा पद्धतीची त्या ठिकाणी दखल घेतली नाही तर पुढे आपल्याला आंदोलन तीव्र करायला लागेल, एवढंच या ठिकाणी.